आणि यानंतर बुलेटिनमध्ये काही महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान अपडेट्स आपण पाहूया. न्यायालयाच्या निर्देशानंतरही CSMT परिसरात आंदोलकांची गर्दी कायम. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरात शेकडोंच्या संख्येनं आंदोलक काल झोपले होते. सध्याची काय परिस्थिती आहे या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश बुधावले. तर कोर्टाच्या निर्देशानंतरही CSMT परिसरातली ही गर्दी आपण कायम पाहतोय. स्टेशनवरच, प्लॅटफॉर्मवरच या आंदोलकांनी विश्रांती घेतलेली आहे. खरं तर हायकोर्टानं काल azad maidan वगळता इतर परिसरातील आंदोलकांनी मुंबई सोडण्याचे आदेश दिलेले होते, पण त्यानंतर सुद्धा स्थानकावरती हेच चित्र कायम आहे. न्यायालयाच्या निर्देशानंतरही CSMT परिसरात आंदोलकांची गर्दी कायम आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरात शेकडोंच्या संख्येनं आंदोलक काल झोपले होते. दरम्यान आज सकाळी नेमकं काय चित्र दिसतंय याकडे सगळ्यांचं लक्ष असेल, कारण का आज आठवड्याचा दुसरा दिवस आहे. काल सोमवारच्या दिवशी आंदोलकांमुळे प्रचंड गर्दीमुळे नोकरदार वर्गाची काहीशी कोंडी झालेली होती. दरम्यान आजही असंच चित्र दिसतंय का की आंदोलकांकडून कोर्टाच्या आदेशाचं पालन केलं जात आहे, याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष असेल. निलेश बुधावले आपले प्रतिनिधी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. निलेश, कालच्या कोर्टाच्या आदेशानंतर CSMT परिसरातलं आज सकाळचं काय चित्र आहे? तर काही तांत्रिक अडचणींमुळे निलेशचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. आपण पुन्हा एकदा त्याच्याशी संपर्क साधायचा प्रयत्न करूया. तर CSMT परिसरात आत्ताही आंदोलकांची प्रचंड गर्दी आपल्याला दिसतेय. न्यायालयाच्या निर्देशानंतर मध्यरात्री मुंबई पोलिसांनी azad maidan परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि इतर परिसरातील आंदोलकांच्या गाड्या काढायला सुरुवात केली आहे. या सगळ्या संदर्भात अपडेट जाणून घेऊयात. सूरज सावंत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सूरज, हजारोंच्या संख्येनं गाड्या दाखल झालेल्या होत्या आणि त्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी झालेली होती. न्यायालयाच्या निर्देशानंतर आता police action मोडवर कसे आले?
नक्कीच प्रज्ञा, या ठिकाणी काल न्यायालयाच्या निर्देशानंतर आज police action मोडवरती पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात मराठा बांधव हे या ठिकाणी थांबलेले आपल्याला पाहायला मिळत होतं. त्यामुळे CSMT परिसर हा संपूर्णतः ठप्प झाला होता. जे जे पासून जर या साईडला तर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात वाहनं ही पार्किंग करण्यात आलेली होती. दुतर्फा पार्किंग करण्यात आल्यामुळे संपूर्ण जो वाहतुकीसाठीचा जो मार्ग आहे हा देखील बंद करण्यात आला होता. मात्र कालपासून हायकोर्टाच्या निर्देशानंतर police action मोडवरती पाहायला मिळाले. मराठा बांधवांना देखील जरांगे पाटील यांनी आवाहन केलं होतं. जे बाहेर थांबलेले नागरिक होते, बांधव होते, त्यांना आवाहन केल्यानंतर आता यातल्या गाड्या ज्या आहेत या मार्गांवरच्या या काढण्यात आलेल्या आहेत. सर्व वाहनं ही वाशी APMC market या ठिकाणी ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे जो परिसर आहे आपण पाहिलात तो इतर वेळी जवळपास 3 ते 4 दिवसांपासून जर आपण पाहिलात तर मोठ्या प्रमाणात गर्दी ही या ठिकाणी मराठा बांधवांची होत होती. मात्र आता जर आपण पाहिलं तर हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ती मुंबई महानगरपालिकेचा जो मार्ग असेल तिथली वाहनं ही देखील काढण्यास सुरुवात झालेली आहे. आणि इतर मार्गांवरती ज्या ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होत होती ही देखील काढण्यात आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे एकूणच मुंबईतले हे रस्ते होते प्रमुख जे मागील 3 ते 4 दिवसांपासून मराठा आंदोलकांमुळे ठप्प झाले होते, ते आता कोर्टाच्या सूचनेनंतर आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनानंतर मराठा बांधवांनी रिकामे करण्यास सुरुवात केलेली आहे.
निश्चित बरोबर आहे. त्यामुळे मुंबईतल्या नोकरदार वर्गाला आज काहीसा दिलासा मिळेल अशी आशा व्यक्त करूया.
जी आंदोलनाचे स्थळ
सूरज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर आझाद मैदानामध्ये मनोज जरांगेंचं आंदोलन सुरू आहे. मात्र न्यायालयानं आता प्रशासनाला अनेक निर्देश दिलेत. अशात आझाद मैदानातच आंदोलक थांबावेत, इतरत्र फिरू नयेत म्हणून आंदोलनाच्या ठिकाणी आणखी मोठा मंडप उभारण्यात आलाय. यामुळे इतरत्र पांगलेले आंदोलक मैदानातच येतील असा विश्वास जरांगेंचे निकटवर्तीय आंदोलकांवर गंगाधर काळकुटे पाटील यांनी व्यक्त केला. याचा आढावा घेतलाय प्रशांत बढे यांनी.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. मात्र ज्या ठिकाणी हे मैदान आहे त्याच्या आजूबाजूच्या परिसरासंदर्भात मोठ्या प्रमाणात तक्रारी ज्या आहेत त्या आंदोलकांनी केलेल्या होत्या आणि आपण जर बघितलं समोर तर त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे आणि अगदी त्याच्या बाहेरच आता तब्बल 50 मीटर बाय 20 मीटर इतका मोठा मंडप, ज्यामध्ये साधारणतः अजून 2 ते 3 हजार आंदोलक जे आहेत ते बसू शकतील असा मंडप या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. खरं तर मुंबईमध्ये गेल्या 3-4 दिवसापासून पावसाची रिपरिप जी आहे ती सुरू आहे. अशात आज न्यायालयाने देखील अनेक निर्देश जे आहेत ते दिलेले आहेत आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर एक भव्य मंडप या ठिकाणी उभारला जातोय. तर आता आझाद मैदानामध्ये ही व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन अनिल पवार, प्रशांत बडे, abp majha, Mumbai.
दरम्यान कोर्टाच्या निर्णयानंतर मनोज जरांगे काय म्हणाले तेही आपण पाहूया.
शेवटचं सांगतो, मुंबई भागात जेवढ्या गाड्या असत्या तेवढ्या ग्राउंडला लावा आणि ग्राउंडलाच गाड्याजवळ झोपा. तुम्हाला ज्यावेळेस बाहेर निघावं वाटेल त्यावेळेस बाहेर पण निघता येईल, पण मुंबईकराला त्रास होईल असं कोणी वागू नका.
दरम्यान या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्री devendra fadnavis आंची प्रतिक्रियाही समोर आली आहे, तीही पाहूया.
शेवटी माननीय उच्च न्यायालयाने याचा कॉग्निझन्स घेतलाय. सरकारचा प्रयत्न असतो की सामंजस्याने गोष्टी झाल्या पाहिजेत, त्यामुळे सरकार सामंजस्याची भूमिका घेते. पण एकदा कोर्टाने कडक आदेश दिल्यानंतर मात्र प्रशासन आता ज्या प्रकारची कारवाई केली पाहिजे ती प्रशासनाला करावीच लागेल.
महिला पत्रकारांवरच्या हल्ल्यावरती मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. मराठा आंदोलनाला गालबोट लागलंय. महिला पत्रकारांवर झालेले हल्ले अशोभनीय असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले.
लोकशाहीमध्ये तुमची भावनाच पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात, अशा वेळी त्यांच्यावर असा हल्ला होणं हे बिलकुल maharashtra च्या एकूण संस्कृतीला शोभणारं नाही, अतिशय अशोभनीय आहे आणि याचा सगळ्या स्तरावर निषेध झालाच पाहिजे.
दरम्यान मराठा आरक्षणासंदर्भात सरकार लवकरच नवीन GR काढण्याच्या तयारीत असल्याचं कळतंय. कुणबी प्रमाणपत्राच्या सुलभतेसाठी हालचाली सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महाधिवक्त्यांच्या मान्यतेनंतर जरांगेंना मसुदा दाखवून या संदर्भात अंतिम निर्णय घेतला जाईल अशी माहिती समोर येते. मराठा आंदोलनावर तोडगा काढण्याचा सगळ्यात मोठा पेच सध्या राज्य सरकारसमोर आहे. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या जरांगेंच्या मागणीमुळे पेच निर्माण झालाय. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, महाधिवक्ता वीरेंद्र सराफ यांच्यामध्ये बैठक पार पडली. मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे. दरम्यान चर्चेसाठी कोण पुढाकार घेणार यावरून पेच निर्माण झालाय. त्यांच्याकडून चर्चेसाठी कोणी आलं तर लवकर मार्ग निघेल असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. सरकारनं किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी आमच्याकडे चर्चेसाठी यावं असं मनोज जरांगेंनी म्हटलंय. त्यामुळे आता चर्चेसाठी नेमकं कोण पुढाकार घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आम्ही चर्चेला यावं आणि आमचं करावं, चर्चे फर्चेला नाही पाठवत आम्ही कोणा, तिकडेच गेले फोटो द्यायचे. तुम्हाला यायला काय झालं चर्चेला? तुम्ही चर्चेला या ना. बाकीचे मंत्री, बाकीचे चर्चा करणारे 500-500 किलोमीटरवर येते.
आम्ही आपला त्यांच्याकडनं काही आलं तर आम्ही त्याच्यावर प्रयत्न करतो. त्यांनी एक निवेदन दिलं आहे, त्या निवेदनातनं काय मार्ग निघू शकतो ते आम्ही बघतो. कारण शेवटी सरकारला त्या ठिकाणी कुठली आडमुठेपणाची भूमिका घेता येत नाही, सरकार कधी कुठला इगो धरत नाही, त्याच्यामुळे त्यातनंही जो काही मार्ग काढता येईल तो काढतोय. जर चर्चेला कोणी समोर आलं तर लवकर येईल.
ओबीसींवर अन्याय झाल्यास लाखोंच्या संख्येनं मोर्चे काढणार असा इशारा ओबीसी नेते छगन भुजबळांनी दिलाय. मराठा आणि कुणबी या दोन्ही वेगवेगळ्या जाती असल्याचं कोर्टानं स्पष्ट केल्याची आठवणही भुजबळांनी करून दिली. तसंच मराठा समाज मागास नसल्याचं निरीक्षणही कोर्टानं नोंदवल्यानं भुजबळांनी म्हटलेलं आहे. यावेळी भुजबळांनी जरांगेंना अप्रत्यक्ष टोला लगावला. तसंच 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यास कोर्टात जाण्याची भाषाही भुजबळांनी केली. त्यामुळे सरकारसमोर आता नवा पेच निर्माण झालाय.
हे तुमचं जे काय गॅझेटियर्स, न्यामकन तमकं सगळं दप्तर दाखवलं. म्हटलं हे सगळं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हे ओलांडून तुम्ही ज्या दिवशी जाल त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही कोर्टात हजर आहोत. आंदोलन तर करूच, पण कोर्टात सुद्धा आम्ही जाऊ.
मराठा आणि कुणबी एकच आहेत आणि हेच अंतिम आहे अशा शब्दात जरांगेंनी भुजबळांना लक्ष्य केलंय. तसंच भुजबळांना आम्ही सोडणार नसल्याचंही यावेळी जरांगेंनी म्हटलंय.
त्याला तर येवलेवाल्याला खावा. मराठा आणि कुणबी एक हे फायनल आहे आणि आम्ही त्याच्यावर राहणार. त्याला आम्ही महत्व देत.
ओबीसीतून आरक्षण द्यावं ही मराठा आंदोलकांची मुख्य मागणी आहे आणि त्यावर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची काय भूमिका आहे हे त्यांनी स्पष्ट करावं. भाजपच्या चित्रा वाघ यांनी हे आव्हान दिलंय. महाविकास आघाडी सरकार असताना 2.5 वर्षात मराठ्यांसाठी काहीही न केल्याचाही चित्रा वाघ यांनी हल्लाबोल केलाय.
मेन मुद्दा काय की आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे. मग ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे तर तुमची भूमिका सांगा काय आहे? तुमच्याकडे 2.5 वर्ष होते ना मधले, तुम्ही काय केलं? तुम्ही ते आरक्षण सुद्धा टिकवू शकले नाही. त्यामुळे maharashtra अस्वस्थ करण्यामागे हे सुद्धा सगळेजण तितकेच जबाबदार आहे. ज्या वेळेला तुमच्या हातात होतं तुम्ही काही केलं नाही आणि आता शहाणपणा शिकवताय.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू असून या आंदोलनासाठी मोठ्या प्रमाणात खाद्यपदार्थ आझाद मैदानात येत आहेत. या अन्नाची नासाडी रोखण्यासाठी आता आझाद मैदानात आंदोलकांकडून एक गोदाम तयार करण्यात आलाय. आढावा घेतलाय प्रशांत बढे यांनी.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange patil हे आझाद मैदानामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. आंदोलनाचा पाचवा दिवस आहे, चौथी रात्र आहे आणि मोठ्या प्रमाणात अन्नदान जे आहे ते या आंदोलनाला होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र याची देखभाल करणं देखील गरजेचं असल्यामुळे आता आझाद मैदानामध्ये एक गोदामासारखी वास्तू या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या एकत्रित ठेवण्यात येत आहेत. इथून जर कोणाला काही आवश्यकता असेल अन्नासंदर्भात, पाण्यासंदर्भात तर ते इथून हे घेऊन जाऊ शकतील. तर ज्यांना कोणाला दान करायचं आहे तर त्यांनी देखील या ठिकाणी आणून या वस्तू ठेवण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणावर खरं तर ड्रायफ्रुट्स, फळं किंवा सुकामेवा आणण्यात यावा अशा प्रकारचं आवाहन देखील या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन अनिल पवारचा प्रशांत बडे, abp majha, मुंबई.
नागपूरच्या संविधान चौकातील राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या साखळी उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. मराठा समाजाला ओबीसी अंतर्गत आरक्षण देऊ नये, मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊ नये ही राष्ट्रीय ओबीसी महासंघाची मागणी आहे. सरकार लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील अशी भूमिका राष्ट्रीय ओबीसी महासंघानं घेतली आहे.
मुंबईतल्या जुहू बसस्थानकाजवळ बेस्टच्या बसमध्ये मराठा आंदोलक आणि प्रवाशांमध्ये जोरदार राडा झाल्याची घटना घडली. वादाच्या दरम्यान आंदोलकांनी एका प्रवाशाला बसमध्ये बेदम मारहाण केली आणि बसची काचही फोडली. बस कर्मचारी वाद शांत करण्याचा प्रयत्न करत असतानाच आंदोलकांनी हुज्जत घालत मारहाण सुरू ठेवली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांना पाचारण करण्यात आले. मात्र पोलीस येईपर्यंत आंदोलक आणि वाद घालणारे प्रवासी पसार झाले. मनोज जरांगेंना उत्तम आरोग्य लाभावं यासाठी जेजुरीच्या खंडेरायाला अभिषेक घालण्यात आलाय. गडाच्या पायथ्याशी जेजुरीतील मराठा बांधवांनी एकत्र येत हा अभिषेक घातलाय. यावेळी जरांगेंच्या आरोग्यासाठी साकडं घालण्यात आलं असून एक मराठा लाख मराठा अशा घोषणाही देण्यात आल्या. बीडमधील परळी रेल्वे स्थानक परिसरामध्ये बालिकेवर झालेल्या अत्याचार प्रकरणामुळे संतप्त नागरिकांनी परळी बंदचं आवाहन केलंय. आरोपी सज्जन अलबक्ष शेखला संभाजीनगर पोलिसांनी अटक केली असून आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी आणि प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावं अशी मागणी नागरिकांनी पोलिसांना दिलेल्या निवेदनात केली आहे. त्यामुळे शहरामध्ये बंदच्या पार्श्वभूमीवर कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बीडच्या कडा शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. कांदा व्यापाऱ्यांसह इतर दुकानदार व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद करून मुंबईतील मराठा बांधवांसाठी जेवणाचा शिधा पाठवलाय. राज्य सरकारनं जरांगे पाटील यांच्या उपोषणाला गांभीर्यानं घेतलं नाही तर उर्वरित मराठा समाजही मुंबईत येईल असा इशारा यावेळी व्यापाऱ्यांनी दिलाय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू आहे. मात्र नांदेड जिल्ह्यातील मराठा आमदार आणि खासदारांनी अद्यापही भूमिका स्पष्ट न केल्यानं स्थानिक मराठा बांधवांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. मराठा बांधवांकडून शहरामध्ये ठिकठिकाणी आपण यांना पाहिलं का अशा आशयाचे बॅनर लावून या मराठा आमदार आणि खासदारांचा निषेध करत रोष व्यक्त केला जातोय. बीडच्या माजलगावमध्ये गौरीसमोर मराठा आरक्षणाचा देखावा साकारण्यात आलाय. देखाव्यामध्ये मराठा आरक्षण मागणी करण्यात आली आहे. तर दुसरीकडे मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला यश मिळावं यासाठी महालक्ष्मींना साकडं देखील घालण्यात आलंय. मराठ्यांना मराठा म्हणूनच आरक्षण द्या, इतर कोणाचंही आरक्षण काढून मराठ्यांना आरक्षण न देता विशेष प्रवर्ग निर्माण करून आरक्षण द्या, नागपूरच्या भोसले घराण्याचे वारसदार मुधोजी भोसले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर ज्यांच्याकडे कुणबी मराठा म्हणून दस्तऐवज आहे त्यांना सरकार ओबीसीमध्ये घेण्यास तयार आहे, त्यांना घेतलंच पाहिजे. मात्र ज्यांच्याकडे दस्तऐवज नाही त्यांना ओबीसीमध्ये घेणं शक्य नाही, त्यामुळे मराठ्यांना वेगळं स्वतंत्र आरक्षण देणंच योग्य राहील असंही त्यांनी म्हटलंय.